नमस्कार, मी के पी Adam, संस्थापक अध्यक्ष, जनसेवा सोशल फाउंडेशन. आज आपण देरोड ख्रिश्चन दफनभूमी व सार्वजनिक दफनभूमी या ठिकाणी आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे हे भिंत तुटलेलं आहे. त्याच प्रकारे हे बघा, हे चेंबर सुद्धा फुटलेला आहे. हे बघ, हे दाखवा पहिले बघा, सलूनचा कचरा. हे बघा, या ठिकाणी हे घाण.
मच्छी डाले से इन्होंने ये बारिश के कारण से गिर गया रोड आके।
मी फक्त शनिवारी हे विषय सांगितले की दादा, असा असा विषय या ठिकाणी चालू आहे. त्यांनी उशीर न लावता त्यांनी म्हणले, Adam, उद्याचं महाशिवरात्री आहे, आपण हे काम करू, सोमवारी या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहू आणि संबंधित ठेकेदार त्या ठिकाणी कामं जे चालू आहेत त्यांना विचारून काय झालेलं आहे. आता तो ठेकेदार सुद्धा जो आहे तो इथं आलेला आहे आणि दादा सुद्धा या, या ठिकाणी आलेले आहे, त्यांनी पाहणी केलेली आहे.
नमस्कार, मी धर्मपाल तंत्रपाळे, नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, प्रभाग क्रमांक सोळा. हे जे ख्रिश्चन दफनभूमी आहे याचा सगळ्यात जास्त उपयोग माझ्या प्रभागातील ख्रिश्चन बांधव या ठिकाणी करतात. आणि गेल्या अनेक वर्षाची, दहा वर्षाची माझी मागणी होती की उत्तमनगर देवीवन या ठिकाणी ब्रिज व्हावा, भुयारी मार्ग व्हावा. त्याचं काम गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी शिंदे पेट्रोल पंपासमोर सुरू आहे. हे पण माझी दहा वर्षाच्या आंदोलनाची देण आहे, ते पण मी जनतेसाठी केलेलं आहे. पण हे काम करत असताना, रस्त्याचं काम करत असताना जे ख्रिश्चन दफनभूमी आहे आमची सीताराम नगरची, त्या ख्रिश्चन दफनभूमीची व्हाल भिंत आहे, हे काम करत असताना पडलेले आहे. तर प्रामुख्याने आमचे जे ख्रिश्चन समाजाचे नेते आहे, आमचे मित्र Adam साहेब, यांनी वारंवार त्यांच्याकडे मागणी केली, कॅन्टोन्मेंटकडे मागणी केली. तर कॅन्टोन्मेंट तर हे बांधून देणार नाही, कारण का त्यांनी पहिलीच भिंत बांधून दिली होती. त्यांचा रोल मी आता टोनी साहेबांना फोन केलेला आहे. त्यामुळे मी आता या रस्त्याचे जे मेन ठेकेदार आहे मुजाफर साहेब यांच्या संग चर्चा केली, त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी आलेला आहे, त्यांना पण मी पत्र देणार आहे. दुसरं ख्रिश्चन समाजाच्या वतीनं पण त्यांना पत्र देणार आहे आणि जे कॅन्टोन्मेंट बोर्डनं जे पत्र तयार केलं ते पण पत्र त्यांना देणार आहे. फक्त आमची एवढीच मागणी आहे की या ठिकाणची सीमा भिंत बांधून द्यावी की जेणेकरून कोणी कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही. कारण का हे दफनभूमी आहे, या ठिकाणी लोक प्रेत गाडतात. अचानक जर बाहेरच्या कोणी व्यक्तीनं रात्रीचा येऊन तर या ठिकाणी अनुचित प्रकार केला, त्याला जबाबदार आपण ख्रिश्चन बांधवांना पकडू, कमिटीला पकडू. तर त्याच्यामुळे असं न होता या ठिकाणी लवकरात लवकर अं, तुमचं काय ठेकेदार, आपलं कंपनीचं नाव काय, टेरंजीव कंपनी यांनी हे सीमा भिंत बांधून द्यावी आणि ते लवकर लवकर बांधून द्यावी अशी आमची मागणी आहे.
ख्रिश्चन लोकांसाठीच नव्हे तर सध्या या ठिकाणी देहूमधील तेलुगू, कन्नडा, कुंचीकर, लिंगायत, त्याच प्रकारे तृतीयपंथी हे सर्व लोक सार्वजनिक पद्धतीने या ठिकाणी दफन करत आहे. तर या ठिकाणी फक्त ख्रिस्ती लोकांनाच नव्हे तर इतर सामाजिक लोकांना सुद्धा बाबा त्रास आहे. त्याच प्रकारे आपल्या प्रभागामधील जे विकासनगर तर म्हणजे कमीत कमी वीस ते पंचवीस हजार जे लोक आहेत या ठिकाणी दफन करत आहे. तर दादा आपण लवकरात लवकर यावरती आपलं
सर्व सर्वप्रथम ॲडमजी, मी देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डचा धन्यवाद देतो.
पाठपुरावे करून हे काम करून घ्या.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका आशिया खंडातली श्रीमंत महान महानगरपालिका आहे. त्या ठिकाणी सर्वे नंबर अठ्ठ्याण्णव मध्ये दफनभूमीचं आरक्षण या ठिकाणी आहे होतं, पण ते अद्यापही आम्ही गेल्या पंचवीस वर्षामध्ये ताब्यात न घेतल्यामुळे त्या ठिकाणी असं अशी भीती वाटते की ते मध्यंतरी कोणी मागणी केली वाटते वाटते की दफनभूमी या ठिकाणी नको, ते आरक्षण रद्द झालं का काय ते परत आपल्याला बघावं लागेल. कारण का आम्ही म्हणजे आपण सर्व राहतो महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आणि आम्ही मृत्यू झाल्यानंतर दफन करतो देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये, म्हणजे महानगरपालिकेची आमची काही जबाबदारी आहे का नाही आहे ते पण तपासून घ्यावं लागेल आणि तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळेल असे मी आश्वासन देतो आपल्याला.
मध्यंतरी दादांनी असं म्हणले की जे दफनभूमी पालिकेने दिलेली होती आरक्षण, पण काही नगरसेवक लोकांनी त्या ठिकाणी ते रद्द करावा म्हणून त्या ठिकाणी अजित दादा यांना पत्र दिलेला होता. ते सुद्धा माझ्याकडे ते मी स्क्रीनशॉट काढलेला होता. मी त्या ठिकाणी त्यांना बोललेलो होतो की पहिले पर्यायी जागा द्या, नंतर तुम्ही रद्द करावे. पण वाढती लोकसंख्या आणि वाढलेली हे बघा कबरे, इथे अजिबात या ठिकाणी जागा नाहीये. तर येणाऱ्या दिवसात दादा आपल्या माध्यमातून पालिकेमध्ये सुद्धा आम्हाला एक स्वतंत्र दफनभूमी भेटावा म्हणून असे आपल्या समोर मी नम्र विनंती, जनसेवा सोशल फाउंडेशन असो किंवा ख्रिश्चन समाजातर्फे असो, लिंगायत, कन्नडा जेवढे पण या ठिकाणी जे दफन करतात ते इतर जे आपले मुसलमान जे बांधव आहेत त्यांना सुद्धा आपण पालिकेमध्ये नवीन जागा उपलब्ध करून द्या बंधू मी आपल्याशी नम्र विनंती करतो.
नक्कीच मॅडमजी, सर्व समाजाचा आदर या ठिकाणी केला जातो. महानगरपालिकेच्या आरक्षणात प्रभाग क्रमांक सोळा मध्ये या ठिकाणी या आरक्षण असेल त्या ठिकाणी या आरक्षण ताब्यात घेऊन सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी मी करतो.
धन्यवाद दादा, आपण आमची फोनवरती किंवा प्रत्यक्ष मी तुम्हाला भेटलो आणि तुम्ही या इथे येऊन या सर्व गोष्टींबद्दल आमच्याशी चर्चा केली आणि येणाऱ्या दिवसात दादांच्या माध्यमातून हे सर्व काम होणार म्हणून आम्ही विश्वास करतो. धन्यवाद.